आपण पाहत आहात LIVE S NEWS. नमस्कार, LIVE S NEWS वर आपलं स्वागत आहे.
सेवा पंधरवड्याचे काटेकोर नियोजन करा, जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे. ॲग्रीस्टॅक योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीचे निर्देश. सावंतवाडी आणि दोडामार्ग तहसील कार्यालयाला भेट. सिंधुदुर्ग. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीत सेवा पंधरवडा उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या सेवा पंधरवड्यात पाणंद रस्ते, सर्वांसाठी घरे आणि नाविन्यपूर्ण उपक्रम याचे काटेकोर नियोजन करावे. या उपक्रमाच्या यशस्वी उपाययोजनेसाठी संबंधित विभागांनी सज्ज राहण्याचे निर्देश जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी दिले. जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी सावंतवाडी आणि दोडामार्ग तहसील कार्यालयाला भेट दिली. यावेळी त्यांनी सेवा पंधरवडा आणि ॲग्रीस्टॅक नोंदणीबाबत आढावा घेतला. यावेळी प्रांताधिकारी हेमंत निकम, सावंतवाडी तहसील श्रीकृष्ण पाटील आणि दोडामार्ग तहसीलदार प्रज्ञा राजमाने यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. या बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांनी निर्देश देताना सांगितले की गाव नकाशावर नोंद असलेले तसेच नोंद नसलेले पण वापरत असलेले रस्ते व क्षेत्र शोधून त्यांचे सर्वेक्षण करून सीमांकन करणे आवश्यक आहे. या कामासाठी महसूल यंत्रणेने काटेकोरपणे लक्ष देण्याचेही त्यांनी निर्देश दिले. धन्यवाद. आमचा हा व्हिडिओ आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व रहा आमच्यासोबत नेहमी अपडेट. धन्यवाद.